Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. कोस्टल रोड भुयारी मार्गामध्ये कारचा अपघात. कोस्टल रोड भुयारी मार्गामध्ये कारचा अपघात. भरधाव वेगाने जात असताना चालकाचा नियंत्रण सुटला आणि भुयारी मार्गातील भिंतीला जाऊन गाडी धडकली. सुदैवानं या घटनेत कुठलीच जीवितहानी झाली नाही. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट रोड, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर 7744996658 आणि 9545468473.